मित्रांनो, या जगात सर्वात मोठा विनोद काय माहिती का? आपण म्हणतो न्याय मिळेल, पण खरं तर न्याय हा माणसाने बनवलेला एक कन्सेप्ट आहे जो वेळेनुसार झिजतो, थांबतो आणि कधी कधी संपतोही. आज तुम्ही दहा मिनिटात बिर्याणी मागवू शकता, पण अत्याचार झालेल्या मुलीला न्याय मिळवायला मात्र दहा वर्षही लागू शकतात. आणि हाच विरोधाभास आपल्या समाजाला दररोज जखमा करून जातोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मदन आणि आज आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत अशा अमानुष घटना आपल्या समाजात का घडतात आणि त्याचं मूळ काय आहे, आपण कुठे कमी पडतोय आणि मालेगावमध्ये त्या दिवशी नेमकं काय घडलंय. हा व्हिडिओ फक्त एक व्हिडिओ नाही, हा प्रत्येक पालकाच्या, प्रत्येक मुलीच्या, प्रत्येक माणसाच्या मनातलं कधीच न संपणारं ओरड आहे. मित्रांनो, जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा आपण नेहमी दोन गोष्टी करतो. एक तर म्हणजे रोष प्रकट करतो आणि दुसरं म्हणजे काही दिवसांनी हे सर्व विसरून जातो. खरंच ही शोकांतिका आहे. कधी नांदेड, कधी पुणे, कधी यवतमाळ, कधी अकोला आणि आता मालेगाव. आपण प्रत्येक वेळी तेच दृश्य बघतोय. रोष, आंदोलन, मीडिया, राजकीय वक्तव्य आणि मग सर्व शांत. पण या शांततेच्या आड लपलेली भीती आपल्याला रोज कुरतडत राहते. माझ्या घरी असंही होणार नाही ना? नेमके त्या दिवशी मालेगावला काय घडलं? तो मालेगावचा शांत रविवार होता. इतर प्रत्येक घरांप्रमाणे याही घरात एक साधी शांत दुपार होती. ती साडेतीन वर्षाची चिमुकली घराच्या अंगणात खेळत होती. आई घरकामात गुंतलेली, वडील कामानिमित्त बाहेर गेले होते. आजोबा आजीजवळच्या शेतात काम करत होते. सगळं नेहमी सारखंच. घरात कुठल्याही भीतीचा, अशुभ संकेताचा कसलाच अंदाज नव्हता. काही तास गेले आणि मुलगी घरात परत आलीच नाही. पहिल्या वीस तीस मिनिटात कुणी फार विचार केला नाही. मुलं खेळण्यासाठी दुसऱ्याच्या अंगणात जातात, पोरं पोरी, वेळ कसा जातो कळतही नाही. पण वेळ जसजसा गेला तसतसा घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकायला लागली. चौकशी केली, घर शोधलं, हाका मारल्या. अंधार दाटू लागला तशी चिंता दुप्पट झाली. गावकऱ्यांना जेव्हा ही बातमी कळली आणि काही तासांतच संपूर्ण गाव तिला शोधायला लागलं. कोपरा कोपरा, विहीर, नाले, शेती, रस्ते सगळं तपासलं, पण कुठेच काहीच नाही. आणि मग गावाजवळच्या एका टॉवर जवळ एक भीषण दृश्य दिसलं. चिमुकलीचा निर्वस्त्र मृतदेह. तो पाहता क्षणी लोकांच्या छातीत धस्स झालं. हे साधं अपघात नाही, हे काहीतरी अत्यंत घाणेरडं आहे जे स्पष्ट झालं. पोलीस आले, शोध मोहीम झाली. परिसरातील एक चोवीस वर्षाचा तरुण विजय खैरनार शेवटचा तिच्यासोबत दिसला होता. त्याच्या घराच्या भिंतीवर रक्ताचे डाग दिसले. त्याचा व्यवहार संशयास्पद होता. इंटरोगेशन मध्ये त्याने आपली कबुली दिली. त्याने चॉकलेटचं आमिष दाखवलं, तिला घरी नेलं, अत्याचार केला आणि नंतर निर्दयपणे खून करून मृतदेह हा टॉवर जवळ फेकला. असं सांगितलं जातं की काही महिन्यांपूर्वी त्याचं आणि तिच्या वडिलांचं भांडण झालं होतं आणि त्याची खुन्नस काढण्यासाठी हा विकृत प्रयत्न होता. या घटनानंतर गावकऱ्यांचा संयम फुटला. लोकांनी कोर्टाचे गेट तोडले. मृत्यूदंड हवा हे हजारो लोकांचं एकच मागणं होतं. अशा घटनांमध्ये एक गोष्ट नेहमी दिसते, पुरुषांना स्वतःची शक्ती, पुरुषत्व, डॉमिनन्स सिद्ध करायचं असतं. आज एका दहा बारा वर्षाच्या मुलाला अश्लील कंटेंट सहज मिळतं. आज सोशल मीडियावर माल भारी आहे, आयटम अशा गचाळ भाषेत सामान्य मानलं जातंय.
लोकांना मुलगी दिसली की कमेंट करायची सवय झाली आहे, कधी फन म्हणून तर कधी लाईकसाठी. स्त्री शरीर हा एंटरटेनमेंटचा भाग बनला आहे आणि वाईट म्हणजे मुलंच नव्हे, मुलीही एकमेकांना ते शब्द वापरताय. याशिवाय घरातल्या भांडणांत, वडिलांच्या भाषेत, मोबाईलवरील कंटेंटमध्ये सुद्धा लहान मुलांचा मानसिक विकास विषारी होतोय. शिक्षणात सेक्स एज्युकेशन नाही, शाळा कॉलेजमध्ये संवाद नाही, पालक मुलांमध्ये ओपननेस नाही. हे सर्व गोष्टी मिळून तयार होते विकृत मानसिकता. एनसीआरबीच्या ताज्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस मध्ये भारतात जवळपास तीस हजार लैंगिक अत्याचारांच्या केसेस आहेत. महाराष्ट्र त्यात चौथ्या क्रमांकावर आहे, जवळपास तीन हजार केसेस. फक्त गुन्हेगाराला फाशी देऊन समाज सुरक्षित होत नाही, आपण बदलायला हवं आणि सुरुवात घरापासूनच झाली पाहिजे. मुलांना लहानपणापासून संवेदनशीलता शिकवली पाहिजे. सेक्स एज्युकेशन शाळांमध्ये अनिवार्य हवं. सोशल मीडियावरील ऑब्जेक्टिफिकेशनवर मजबूत कायदा हवा. नशेचा, पॉर्नचा अर्ली ऍक्सेस रोखला पाहिजे. अत्याचारांच्या केसची न्यायव्यवस्था वेगवान झाली पाहिजे आणि सर्वात महत्वाचं, मुलींचा आदर शिकवला पाहिजे. स्त्री एक वस्तू नाही हे घरीच रुजवलं पाहिजे. मित्रांनो, आपण त्या नराधमाला फाशीची मागणी करतोय, ते नक्कीच योग्य आहे. पण एक सत्य मान्य करूया, या एका माणसाला फाशी देऊन समाज बदलणार नाही. समाज तेव्हा बदलेल जेव्हा पुढचा नराधम तयार होणार नाही. मालेगावची ही चिमुकली फक्त एका गावची नव्हती, ती आपल्या सगळ्यांच्या घरातली मुलगी होती. जर पुन्हा अशी घटना घडली तर पुन्हा सामाजिक रोष पंधरा दिवसच असेल, तर आपण प्रत्येक वेळी पोकळ न्यायाचा ढोलच वाजवत राहू. मित्रांनो, आज आपण ठरवूया, विचार बदलूया, समाज बदलूया आणि पुढील पिढीला सुरक्षित जग देऊया. कारण कधीतरी न्याय मिळतो, पण सुरक्षित समाज हा आपणच निर्माण करायचा.